माझ्या बालमित्रांनो, चला ऐकूया गाऊया या गीतमालिकेतलं आजचं गाणं आहे पावसाबद्दल. ज्येष्ठामध्ये हळूहळू सुरू झालेला पाऊस आषाढामध्ये अगदी घनघोर बरसतो आणि श्रावणात मात्र तो थोडा कमी होतो. क्षणात ऊन पडतं तर क्षणात पाऊस येतो. पण आजकाल काय झालं आहे माहिती नाही, कधीही पाऊस जोरात येऊ शकतो. पण एखाद वेळेला असं होतं, श्रावणातला पाऊससुद्धा इतका घनघोर बरसतो एखाद दिवशी, विजा काय चमकतात, गडगडाट काय होतो आणि या श्रावणातल्या पावसाच्या सरी अगदी आषाढ मेघांसारख्या सरसर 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 बरसायला लागतात. आजच्या या आपल्या गाण्यामध्ये सावनमधला पाऊस कसा वेगळाच आहे ते ऐका हं.
सावन की बूंदनिया, सावन की बूंदनिया, बरसत घन घोर आज, बरसत घन घोर आज, सावन की बूंदनिया, बरसत घन घोर आज, बरसत घन घोर आज, सावन की बूंदनिया. बिजली चमकत दमकत, बिजली चमकत दमकत, बादलवा उमड़ घुमड़, बादलवा उमड़ घुमड़, गरजे अत चहुओर, गरजे अत चहुओर, सावन की बूंदनिया, सावन की बूंदनिया, सावन.